नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शर्तभंग जर तुमच्या जमिनीचा झाला असेल आणि तुम्हाला जर महसूल विभागाकडून नोटीस मिळाली असेल तर अशा लोकांसाठी आजचा हा व्हिडिओ फार उपयुक्त ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट हे तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत असेल की भूगोट वर्ग दोनच्या जमिनी, देवस्थान जमिनी, कुळाच्या जमिनी किंवा अशा जमिनी की त्या जमिनींच्या सातबारा उतारावरती किंवा महसूल दप्तरी सक्षम प्राधिकाऱ्याच्या पूर्वपरवानगीशिवाय हस्तांतरणास बंदी, नवीन अविभाज्य शर्त, सिलिंगची जमीन, सिलिंग कायद्याने प्राप्त जमीन, कूळ कायद्याने प्राप्त जमीन अशा स्वरूपाचे शेरे असतात. तर अशा जमिनींचा खरेदी विक्रीचा व्यवहार हा तुम्हाला संबंधित सक्षम प्राधिकारी यांची पूर्व पूर्वपरवानगी घेतल्याशिवाय कायद्याने कायद्याने करता येत नाही. त्यामुळे अशा वेळेस तुम्हाला जर तशा जमिनीचा व्यवहार करायचा असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला ठरवून दिलेल्या सक्षम प्राधिकारी यांची पूर्वपरवानगी घेणे बंधनकारक असते. त्याचप्रमाणे ज्या जमिनी या सिलिंग कायद्याअंतर्गत मिळालेल्या असतात, सिलिंगच्या जमिनी हे मुख्यत्वे तीन लोकांना मिळालेल्या असतात. एक म्हणजे स्वातंत्र्य सैनिक, दुसरं म्हणजे शेतमजूर आणि तिसरं म्हणजे भूमिहीन. तर अशा लोकांना ज्या जमिनी या मिळालेल्या असतात तर त्या जमिनीचं नेचर हे सिलिंग कायद्याअंतर्गत मिळालेल्या जमिनीमध्ये मोडत असते. आता अशा पद्धतीमध्ये जर ती जमीन तुम्हाला मिळाली असेल तर ती जमीन विकत असताना तुम्हाला त्या कायद्यातील कलम म्हणजे ceiling and holding act nineteen sixty one याच्यातील कलम अठ्ठावीस आणि एकोणतीस या तरतुदीनुसार जिल्हाधिकारी यांची पूर्वपरवानगी घेणे बंधनकारक असते. आणि जर तुम्ही अशा स्वरूपाची कोणतीही परवानगी नाही घेतली आणि जर खरेदी विक्रीचा व्यवहार करून टाकला किंवा खरेदी घेणाऱ्याने जर ती जमीन घेऊन टाकली आणि नंतर जर महसूल डिपार्टमेंटला असं निदर्शनास आलं की फेरफार करत असताना असो किंवा त्याच्या दहा बारा वर्षानंतर असो, जेव्हा केव्हा त्यांना ही गोष्ट निदर्शनास येईल की या जमिनीचा व्यवहार हा विनापरवानगी झालेला आहे, तर अशा पद्धतीमध्ये ती जमीन ही सरकार जमा करण्याची तरतूद त्या कायद्यामध्ये करण्यात आली आणि त्याला महसूल भाषेमध्ये शर्तभंग असा शब्द प्रचलित केला गेला. शर्तभंग म्हणजे काय की ज्या अटी शर्तीवर तुम्हाला त्या जमिनी शासनाने प्रदान केल्या असतील त्या अटी शर्तीचा भंग जर तुम्ही केला असेल तर त्या जमिनीचा शर्तभंग झाला असं आपण म्हणू शकतो. ही झाली सोप्या आणि सरळ भाषेतली व्याख्या.
आता अशा स्वरूपाची जमीन जर मिळालेली असेल आणि त्याचा व्यवहार जर तुम्ही विनापरवानगी केला तर त्याचा देखील शर्तभंग होतो. हा एक पहिला प्रकार. आणि शर्तभंगाचा दुसरा प्रकार असा की तुम्ही परवानगी घेण्यासाठी कलेक्टर साहेबांकडे गेले, कलेक्टर साहेबांनी तुम्हाला काही ठराविक अटी सांगितल्या, त्या अटींचं पालन न करता जर तुम्ही व्यवहार घडवून आणला तर अशा परिस्थितीत देखील त्या जमिनीचा शर्तभंग होतो, हे लक्षात घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच स्वरूपाची परिस्थिती जर निर्माण झाली तर तुम्ही कशा पद्धतीने कायदेशीर तरतुदीच्या आधारे वाचण्याचा किंवा तुम्हाला सिलिंग जमिनीचा शर्तभंग जर झाला असेल तर तो शर्तभंग हा तुम्हाला कोणत्या परिस्थितीमध्ये रेग्युलराईज करून घेता येईल किंवा नियमानुकूल करून घेता येईल या संदर्भात देखील सविस्तर असं कायदेशीर मार्गदर्शन आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, एका प्रकरणामध्ये झालं असं की एका व्यक्तीला ती जमीन ही सिलिंग कायद्याअंतर्गत मिळालेली होती आणि ती मिळाल्यानंतर त्याने दहा वर्षानंतर ती जमीन एका दुसऱ्या व्यक्तीला विकण्याचा निश्चय केला किंवा ठरवलं. ते करत असताना त्यांनी परवानगी घेण्यासाठी दोन हजार आठ मध्ये संबंधित जिल्हाधिकारी यांच्याकडे अर्ज केला. तो अर्ज केल्यानंतर जिल्हाधिकारी यांनी त्या जमिनीचं एकंदरीत सर्व स्वरूप तपासलं. ती जमीन ज्या दिवसापासून त्यांना प्राप्त झाली त्या दिवसापासून तर दोन हजार आठ पर्यंतचे सर्व महसूल अभिलेख म्हणजे फेरफार नोंदी, सातबारा आणि आठ याचे सगळे उतारे बघितले, पडताळून बघितले आणि त्यामध्ये कलेक्टर साहेबांनी सांगितलं की तुम्हाला ही जमीन विकायची असेल तर परवानगी मिळेल, परंतु त्यासाठी कायदेशीर अट अशी की तुम्हाला डायरेक्ट त्याचं खरेदी खत करता येणार नाही, त्यासाठी तुम्हाला एक्सचेंज हा ऑप्शन दिला जातो. एक्सचेंज म्हणजे काय की एका जमिनीच्या बदल्यामध्ये दुसरी जमीन देणं आणि जर त्या जमिनीचा जर रेडी रेकनर किंवा भाव बाजार मूल्यानुसार जर जास्त असेल तर त्याच्या ऐवजमध्ये पैशांची देखील देवाणघेवाण करणं, याला म्हणतो आपण एक्सचेंज. एक्सचेंज याची व्याख्या मालमत्ता हस्तांतरण कायदा अठराशे ब्याऐंशी यामध्ये करण्यात आली. एक्सचेंज म्हणजे अदला बदल असा त्याचा सोपा अर्थ आहे. कलेक्टर साहेबांनी सांगितलं की तुम्हाला या जमिनीचा खरेदी खत करता येणार नाही, तुम्ही अदला बदल करू शकता. परंतु परवानगी दिल्यानंतर परवानगी दिल्यानंतर त्यांनी खरेदी खत करून टाकलं आणि खरेदी खत केल्यानंतर ज्या व्यक्तीने ती जमीन विकली होती तर त्यांच्या सुनेने त्या जिल्हाधिकारी यांच्याकडे दोन हजार नऊ मध्ये अर्ज केला आणि सांगितलं की तुम्ही जो आदेश दिला होता त्या आदेशाचं कोणतेही पालन किंवा अंमलबजावणी न करता या जमिनीचं खरेदी खत करून बेकायदेशीररित्या व्यवहार हा करून घेतलेला आहे. या संदर्भात सगळी चौकशी जिल्हाधिकारी यांनी केली. त्यांनी ऑर्डर बघितली. ऑर्डरमध्ये त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही फक्त एक्सचेंज करू शकतात, तुम्हाला विक्री करण्याचा अधिकार नाही किंवा खरेदी खत करण्याचा अधिकार नाही. परंतु त्या व्यक्तीने अदलाबदल न करता खरेदीचा व्यवहार करून टाकला. अशा वेळेस जिल्हाधिकारी यांनी जे नोंदवून दिलेले खरेदी खत होतं ते रद्दबादल केलं. त्याच्या अनुषंगाने नोंदवलेला महसूल दप्तरी फेरफार होता तो देखील रद्दबादल केला आणि त्याच्यानंतर हे प्रकरण एम आर टीमध्ये गेलं. एम आर टीमध्ये देखील सदरची जिल्हाधिकारी यांनी जो दिलेला आदेश होता तो कायम करण्यात आला आणि त्याला आव्हान देण्यासाठी संबंधित व्यक्ती हा औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये पोहोचला. औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये पोहोचत असताना त्यांनी असं सांगितलं, कायदेशीर बचाव असा घेतला की सिलिंगची लँड जरी असली किंवा परवानगी जरी दिली असली तरी कलम अठ्ठावीस आणि एकोणतीस यामध्ये सन दोन हजार अठरामध्ये कायद्यामध्ये सुधारणा करण्यात आली आणि सदर सुधारणा ही पंधरा डिसेंबर दोन हजार अठरा पासून लागू करण्यात आली. त्यामुळे त्याचे जे काही रेडी रेकनर आहे म्हणजे शर्तभंगाचं, आम्ही दंड म्हणून पंच्याहत्तर टक्के नजराणा भरण्यास तयार आहोत. त्यामुळे सदर जमीन ही कलेक्टर यांना सरकार जमा करण्याचा कोणताही अधिकार नाही, असा त्यांनी बचाव त्यामध्ये घेतला. आता प्रश्न असा होता, न्यायालयासमोर प्रश्न असा होता की सदरचा व्यवहार हा किंवा हस्तांतरण किंवा खरेदी खत हे दोन हजार आठ मध्ये नोंदवण्यात आलं आणि दोन हजार आठ मध्ये ही जी सुधारणा झालेली तरतूद होती ती कायद्याने अस्तित्वात नव्हती किंवा त्याला कोणतंही कायदेशीर अस्तित्वही प्राप्त नव्हतं. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला तो झालेला शर्तभंग हा नियमाकुल करून घेता येईल का? तर या प्रश्नाचं उत्तर देत असताना न्यायालयाने असं सांगितलं की तुमचं म्हणणं जरी आपण गृहीत धरलं की अठ्ठावीस आणि एकोणतीस मध्ये प्रोव्हिजो टाकण्यात आला आणि त्या प्रोव्हिजोनुसार जर शर्तभंग झाला असेल तर शर्तभंग तुम्हाला नियमानुकूल करून घेता येतो, अशी जरी कायदेशीर तरतूद असली, परंतु ज्यावेळेस कलेक्टर यांनी ती जमीन सरकार जमा करून घेतली त्यावेळेस अशा स्वरूपाची कोणतीही तरतुदी अस्तित्वात नव्हती. म्हणजे जो काही कायदा दोन हजार अठरामध्ये अंमलात अंमलात आणण्यात आला किंवा जी तरतूद ही करण्यात आली त्याला रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट हा कायद्याने मिळालेला नाही. त्यामुळे तुमचं जे म्हणणं आहे ते चुकीचं आणि बेकायदेशीर आहे. त्यामुळे तुम्ही केलेला शर्तभंग हा कोणत्याही परिस्थितीमध्ये रेग्युलराईज करून घेता येणार नाही किंवा नियमाकुल करून घेता येणार नाही. तर या सर्व परिस्थितीवरून तुम्ही एक गोष्ट लक्षात घेऊ शकता की जर तुमच्या सिलिंग जमिनीचा शर्तभंग झालेला आहे आणि तो जर दोन हजार अठरा पूर्वीच झालेला असेल आणि ती जमीन जर शासनाने शर्तभंगाच्या नावाखाली सरकार म्हणून त्यांचं नाव जर उतार्यावरती आलं असेल तर अशा परिस्थितीत सिलिंगची जमिनीचा शर्तभंग हा तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत नियमाकुल करून मिळणार नाही, असा या जजमेंटचा साधा आणि सोपा अर्थ आहे. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सिलिंग जमिनीसंदर्भात विविध प्रकारचे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. त्यामध्ये देखील आपण सिलिंग जमीन म्हणजे काय, भोगवटा वर्ग दोनचं एक करण्यासंदर्भात देखील त्या बाबतीत तरतुदी करण्यात आल्या, याच्या देखील व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत.
त्यामुळे आजचा हा व्हिडिओचा फायदा तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातूनच होऊ शकतो, कारण या व्हिडिओमध्ये आपण डायरेक्ट पार्श्वभूमी बघितलेली आहे. सिलिंग जमिनीचा जो काही इतिहास असतो त्यामध्ये न जाता आपण डायरेक्ट तुम्हाला कोणत्या परिस्थितीमध्ये सिलिंग जमिनीचा शर्तभंग झाला असेल तो नियमानुकूल करून मिळेल या संदर्भात कायदेशीर आणि उपयुक्त अशी माहिती घेतली. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील देऊ शकतात. धन्यवाद.